Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी 5 मिनिटामध्ये एवढा सारा लसूण सोलणार आहोत. तुम्हालासुद्धा नक्कीच आश्चर्य वाटलं असेल, पण नक्कीच आपण 5 मिनिटामध्ये इतका सारा लसूण सोलून होणार आहे. नखं वगैरेसुद्धा खराब होणार नाही आणि लसूण सोलायला कंटाळासुद्धा येणार नाही. इतक्या सोप्या पद्धतीने आपण इथे लसूण सोलणार आहोत. तर चला लगेचच बघूया आपण कसा लसूण सोलायचा आहे ते. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर इथे पाहू शकता आपण भरपूर असा लसूण घेतलेला आहे. शक्यतो मोठा लसूण तर अगदी सहज सोलला जातोच, पण लहान लहान लसूण सोलायला सर्वांनाच कंटाळा येतो, त्यामुळे शक्यतो आपण इथे लहान लसूणच सोलणार आहोत. म्हणजे जो काही मोठा लसूण असो किंवा मग लहान लसूण, दोन्ही लसूण आपण अगदी सहज पद्धतीने सोलणार आहोत. त्याआधी अशा पद्धतीने लसूण आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता अगदी सहज इथे लसूण मोकळा होतो. जर तुमच्याकडे अगदी मोठा मोठा लसूण असेल तो सुद्धा तुम्ही इथे अशा पद्धतीने मोकळा करून घ्या किंवा मग लहान लसूण असेल तो सुद्धा अशा पद्धतीने मोकळा करून घेऊ शकता. तर हा गावरान लसूण आहे, तुम्ही इथे कोणतेही लसूण वापरू शकता. तर बघा अगदी सहज हातानेच आपल्याला हा लसूण मोकळा करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सर्व लसूण आता मी इथे मोकळा करून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही सर्व लसूण आपला छान असा मोकळा करून झालेला आहे. मी काही काही लसूण एक गठ्ठा असला तरीसुद्धा चालेल, तो सुद्धा अगदी सहज सोलला जातो. आता ही प्लेट आपण साईडला ठेवूया आणि एक रुमाल घेऊया. तुमच्याकडे किचन ओट्याचा रुमाल असेल मग किंवा दुसरा कोणताही रुमाल असेल तो इथे तुम्ही वापरू शकता. फक्त अगदी मऊसूत रुमाल यासाठी वापरू नका. अशा पद्धतीने कॉटनच्या रुमालाचाच वापर करा. आता रुमाल आपण मोकळा करून घेऊया. जर यापेक्षा मोठा रुमाल असेल तो सुद्धा इथे आपल्याला चालणार आहे. आता सर्व लसूण यामध्ये टाकून घेऊया आणि अशा पद्धतीने एक घडी करून घेऊया. आणि हाताने अगदी जोर लावून, आपल्याला जास्तसुद्धा जोर लावायचा नाही आहे, अगदी हलकासा जोर लावून हा चोळून घ्यायचा आहे लसूण. जर रुमाल खूप जास्त मोठा असेल तर 2 ते 3 घड्या केल्या तरीसुद्धा चालतील, पण इथे हा रुमाल छोटा आहे त्यामुळे इथे मी एकच घडी केलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता फक्त अर्धा मिनटं भरच मी इथे लसूण सोलून घेतलेला आहे रुमालावरती. अशा पद्धतीने अर्धा मिनटच आपण चोळून घेतलेला आहे. 1 मिनिटभरसुद्धा व्यवस्थित मी चोळलेला नाही आहे, तरीसुद्धा भरपूर असा लसूण मोकळा झालेला आहे.
लसणाच्या ज्या वरच्या पाकळ्या आहेत त्यासुद्धा अगदी सैलसर होतात आणि काही काही लसूण तर पूर्ण असा सोलूनसुद्धा निघतो. इतका सारा लसूण सोलायला आपल्याला अर्धा तास किंवा 1 तास नक्कीच जातो, तर आपला टाईमसुद्धा अशा पद्धतीने वाचला जातो. त्यामुळे नक्कीच या पद्धतीने तुम्ही लसूण सोलून ठेवा. आठवड्याभरासाठी सोला किंवा मग महिनाभरासाठी सुद्धा तुम्ही झटपट हा लसूण सोलू शकता. तर बघा, अगदी सहज अशा पाकळ्या आपण मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. इतका सारा लसूण सोलायचा म्हटलं की सर्वांचीच नखं खूप जास्त दुखून येतात आणि कंटाळासुद्धा येतो. त्यामुळे नक्की या पद्धतीने अगदी 5 मिनिटासाठी आठवड्याभरासाठी तुम्ही लसूण सोलू शकता. तर इथे बघा, बराचसा लसूण आपला अर्धा मिनिटाच्या आतच सोलून झालेला आहे. फक्त ह्या पाकळ्या व्यवस्थित अशा आपण वेचून घ्यायच्या आहेत. आता त्या पाकळ्या एका प्लेटमध्ये आपण ठेवून घेऊया. आता पुन्हा सुरुवातीला आपण ज्या पद्धतीने रुमालावरती लसूण चोळून घेतला होता त्याच पद्धतीने पुन्हा आपल्याला असा चोळून घ्यायचा आहे. असं आपल्याला एक 2 ते 3 वेळा करायचं आहे, म्हणजे पूर्ण लसूण अगदी सहज सोलला जातो. 5 मिनिटाच्या आतमध्येच हा लसूण आपला सोलला जातो. तर बघा, रुमाल जर थोडासा मोठा वापरला तर लसूण अशा पद्धतीने बाहेर निघणार नाही आणि अगदी सहज सोलला जाईल अजून. आता पुन्हा अर्धा मिनिटापर्यंत मी हे चोळून घेतलेलं आहे. तर बघा, पुन्हा भरपूर असा लसूण यामध्ये मोकळा झालेला आहे आणि बाकीच्या लसणाची सालसुद्धा अगदी सैलसर आणि ढिल्ली झाली आहे, त्यामुळे अगदी सहजच लसूण सेपरेट होतो सालीपासून. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, भरपूर असं लसूण आपला छान असा मोकळा झालेला आहे. अशा पद्धतीने अगदी झटपट लसूण सोलायला मिळाला की मज्जासुद्धा खूप जास्त येते आणि कंटाळासुद्धा येत नाही. आणि कालवणाला नेहमी लसूण सोलण्यापेक्षा अशा पद्धतीने एकदमच तुम्ही भरपूर असा लसूण सोलून ठेवा. अगदी आठवड्याभराचा लसूण सोलून फ्रीजमध्ये ठेवला की आपल्याला टेन्शनसुद्धा राहत नाही आणि कंटाळासुद्धा येत नाही लसूण सोलायचा. तर इथे बघा, भरपूर असं लसूण इथे मी रिकामा करून घेतला आहे. आता पुन्हा ह्याच्यामध्ये अजून भरपूर पाकळ्या राहिलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण चोळून घेऊया अशा पद्धतीने. थोडासा जोर लावला की लसूण अगदी पटकनी सेपरेटसुद्धा होतो. तर बघा, इथे 1 ते 2 मिनिटात मी पुन्हा अशा पद्धतीने लसूण छान असा मोकळा करून घेते.
तर बघा, बराचसा लसूण पुन्हा छान रिकामा झालेला आहे. आता आपण पुन्हा वेचून घेऊया सर्व लसूण यामधून. तुम्ही अशा पद्धतीने किलो किलोभरसुद्धा लसूण सोलू शकता आणि अगदी झटपट सोलू शकता. तर आता तुम्ही पाहू शकता आपला पूर्ण लसूण सोलून झाल्यावरती मी तुम्हाला दाखवते, नाहीतर व्हिडिओ खूप जास्त मोठा होऊन जाईल. तर पाहू शकता सर्व लसूण इथे मी छान असा मोकळा करून घेतलेला आहे आणि अगदी व्यवस्थित असा निसून झालेला आहे आपल्याला. जे लहान लहान लसूण असतात ते सुद्धा अगदी सहज सोलले जातात. अशा पद्धतीने लसूण सोलला की कचरासुद्धा जास्त इकडे तिकडे जात नाही आणि अगदी झटपट काम होतं. तर इथे पाहू शकता एवढा सारा लसूण आपण फक्त एक 5 ते 6 मिनिटांमध्ये सोलून झालेला आहे आपला आणि अगदी व्यवस्थित सोलला जातो. आता हा लसूण आपण एका डब्यामध्ये किंवा तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये, प्लास्टिकच्या म्हणा किंवा मग काचेच्या, स्टीलच्या कोणत्याही भांड्यामध्ये ठेवू शकता. अगदी किलोभर लसूण तुम्ही सोलून अशा पद्धतीने ठेवला तरी महिनाभर आरामात फ्रीजमध्ये राहतो. तर बघा, अगदी झटपट अशी ही ट्रिक तुम्हाला दाखवली आहे. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर जाता जाता चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.